अर्थ काय तर रक्षण करण्यासाठी विशिष्ट देवता. आपल्याला राक्षस हे नाव माहिती आहे, पण राक्षस म्हणजे दैत्य नव्हे. दैत्य वेगळे, दानव वेगळे, राक्षस वेगळे आणि देव वेगळे. राक्षस हे स्वतःचं रक्षण करण्यासाठी जे समर्थ आहेत त्यांना राक्षस असं म्हणतात. पण आपल्याच्या आत्ताच्या काळात जे दुष्ट आहेत त्यांना राक्षस असं समजलं जातं, पण तसं नाही आहे. मग त्या राक्षसाच्या कॅटेगरीमध्ये किंवा त्याच्या विभागामध्ये काही क्षुद्र देवता आहेत. त्यामध्ये पहिली देवता ही रक्षोहण नावाची देवता आहे, त्याचबरोबर अघोर नावाची देवता आहे, क्षेत्रपाल देवता आहे. त्यांच्याकडून आपण त्यांचं हवन करायचं आहे, त्यांना संतुष्ट करायचं आहे आणि त्यांच्याकडून आपल्या ह्या वास्तूचं अखंड रक्षण व्हावं. आपल्या वास्तूमध्ये काही दृष्टीदोष असतील, म्हणजे येणाऱ्या जनांची नजरबाधा असेल किंवा वास्तूवर कोणी काही उतरून वगैरे सोडलं असेल तर त्यामध्ये वास्तूचं बंधन होत आहे, त्यामधून संपूर्ण मुक्तता व्हावी आणि ह्या वास्तूचं आपलं रख अक्षण अखंड रक्षण व्हावं, आपल्या वास्तूमध्ये राहणाऱ्या सगळ्यांचं अखंड रक्षण व्हावं, यासाठी आपण हा रा राक्षोघ्न होमाचा विधी करणार आहे. या विधीच्या अंगभूत.